जिल्हा परिषद सातारा व पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सातारा तालुकास्तरीय बालक्रीडा स्पर्धा राजे अकॅडमी, पोगरवाडी, तालुका सातारा येथे उत्साहात पार पडल्या. मंगळवारी मोठ्या गटाच्या तर गुरुवारी लहान गटाच्या स्पर्धांचा समारोप झाला. दोन्ही दिवशी विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग असल्याने स्पर्धास्थळी क्रीडा महोत्सवासारखे वातावरण होते. उद्घाटन प्रसंगी गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी क्लॅपर वाजवून धावण्याच्या स्पर्धेला शुभारंभ केला. यावेळी गटशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे, राजे अकॅडमी संस्थापक दत्तात्रय कुंभार, शारीरिक शिक्षक संघटना कोल्हापूर विभाग अध्यक्ष RY Jadhav, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र साळुंखे, केंद्रप्रमुख सुरेश भुरकुंडे, रमेश मगर, सुनंदा पवार, सुनीता शेडगे, जिल्हा क्रीडा समन्वयक युवराज कणसे, तालुका समन्वयक वैभव चिखले यांसह विविध केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेत धावणे, रिले, रस्सीखेच, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, बुद्धिबळ, योगासने, लंगडी, खो खो, कबड्डी, थ्रो बॉल, पासेक बॉल, टेनिक्वाईट अशा वैयक्तिक व सांघिक स्पर्धा उत्साहात पार पडल्या. दोन्ही गटांत मिळून 2000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. गटविकास अधिकारी संसारे व गटशिक्षणाधिकारी खंदारे यांनी विजयी खेळाडूंना जिल्हास्तरासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षक व उपस्थित मान्यवरांनी विजेत्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका जयमाला चव्हाण यांनी केले. जनरल चॅम्पियनशिपचा बहुमान सातारा ग्रामीण बीटला मानाचा मुकुट. कणेर, परळी, आरळे, सातारा ग्रामीण, अंगापूर, नागठाणे, कुमठे व लिंब नंबर 1 या 8 बीटांमधील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. सर्वांमध्ये सातारा ग्रामीण बीटने सर्वाधिक गुण मिळवत तालुका जनरल चॅम्पियनशिप मिळवली. याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्या कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिक्रिया सुशील संसारे, गटविकास अधिकारी, सातारा. स्पर्धेत यश अपयश असते, अपयशातून शिकण्याची संधी असते. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून प्रयत्न करत असतात. रवींद्र खंदारे, गटशिक्षणाधिकारी, सातारा. खेळातून स्वभाव घडतो. नेतृत्व, संयम, सहकार्य, सहानुभूती अशा गुणांचा विकास क्रीडा स्पर्धांमुळे होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठीही खेळ महत्त्वाचे आहेत. दत्तात्रय कुंभार, संस्थापक, राजे अकॅडमी, पोगरवाडी. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेतले. शिक्षकांच्या प्रोत्साहनामुळे विद्यार्थी विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवू शकतात. VENNAMAI NEWSसाठी जितीन वेंदे, सातारा.